बाय नमस्ते. अ, पहिलं तर तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर घाटावरती आला तुम्ही, तुमचं स्वागत आहे आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती युट्यूब चॅनलमध्ये. बाई काय सांगाल पहिले फॅन फॉलोईंग?
<laughs> आता आतुरता होती, भरपूर दिवस मैदानामध्ये नाही आलो काही कारणास्तव. तर आज त्यांच्या हातात भेटलो आहे. त्यांचा प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांची माया आहे, त्याच्यामुळे त्यांना टाईम द्यावा लागेल.
नक्कीच भाई. भाई एवढी गरमी आता अक्षरशः सिंगल माणसाला उभं राहावं वाटतं ना, परंतु तुम्ही एवढ्या गरमीत सुद्धा घाम येतोय, परंतु सगळ्यांना फोटो काढून देता. काय ह्याच्या मागचं कारण काय सांगाल?
कष्ट करण्यासाठी घाम गाळावा लागतो,
नक्कीच.
त्याच्यामुळे आज इथपर्यंत पोचलो आहे. जर आता जाऊन गाडीमध्ये ए सीमध्ये बसलो असतो तर इथपर्यंत नसतो राहिलो.
नक्की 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 भाई. मित्रांनो टाळ्या वाजवायसाठी, कारण अं, काय माहितीये का, भरपूर बैलगाडी मालक आहेत या क्षेत्रात, भरपूर बैलगाडी मालक आहेत, होऊन गेलेत, पण राहुलभाईंचं व्यक्तिमत्व म्हणलं ना कुणालाही नाराज न करणार, कधी कोणी येऊ द्या फोटो काढायचे, बोलायचे, थांबणार, बोलणार, हे वैशिष्ट्य आहे. आणि आज ते खऱ्या अर्थानं बाई साध्य झालं, कारण मी जवळजवळ पंधरा मिनिटं झाले इथं बाई, तुम्हाला पंधरा मिनिटात साधं साईडला सुद्धा आलं नाही, एक साईडला सरायला नाही. काय हे प्रेम एवढं भेटतंय महाराष्ट्रातनं, काय सांगाल?
<laughs> लहानपणापासून तेच कमवलं आहे आणि जेवढी फॅन फॅमिली मायबाप आहे त्यांच्या ज्या ज्या इच्छा असतील, ज्या अपेक्षा असतील, माझ्यातून जेवढं साध्य करता येईल फक्त ना फक्त त्यांच्यासाठी मी करत राहील. आणि जेवढी गोरगरीब जनता आहे आणि त्याच गोरगरीब जनतेचा हा मथुर आहे आणि मी आहे, त्याच्यामुळे खूप सारा प्रेम, खूप सारा आशीर्वाद त्यांच्याकडून मिळतोय, मिळत राहील हीच अपेक्षा करेल.
नक्कीच. नक्की. अ, बाई आज एक महाराष्ट्रातला आपला बिनजोडचा बादशाह म्हणजे मथुर आणि छत्रपती संभाजीनगर मधला एक तिकडचा तो म्हणजे बादशाह, थोडक्यात म्हणजे एक निकाल घेणारे बैल किंवा टॉपचे बैल म्हणतो आपण महाराष्ट्रातले, असे मथुर आणि लखन, हे कसं नियोजन लागलं बाई आजच्या मैदानाला?
आज नियोजन असं लागलं का आज लखन पण प्रत्येक मैदानामध्ये नंबर घेतोय आणि नंबरामध्ये राहतोय, या गुलालात राहतोय.
हो.
मग आज लखनची पण बघा, लखनवाल्यांची परिस्थिती बघा, आज जो बी गरीब बैलगाडा मालक असणार, आम्ही स्वतःहून त्यांना फोन करणार, दादा
हे जरा शांत बसा की.
नक्कीच.
तुमचा बैल आम्हाला पाहिजे.
हा.
त्यांना अपेक्षा असते का मथुरमध्ये पळायचं आहे प्रत्येक गाडा मालकाला.
हो, बरोबर.
आज त्या लाडूचे मालक झाले, असे भरपूर बैलगाडा मालक आहे. घरणिकीची राजाची पण इच्छा होती, पल्ला इच्छा पूर्ण झाली.
पळा.
जर त्यांच्या माझ्या मुलींना मथुर मुली जर त्यांची इच्छा पूर्ण होत असेल तर नक्कीच प्रत्येकाची इच्छा आणि प्रत्येकाचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करेल मी.
आणि त्यातच आनंद आहे भाई तुम्हाला.
हे पैसा सगळ्यांकडे आहे, पण माझ्याकडे मायबाप जनता आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे, याच्यात मग खूप खूप खुश आहे.
म- नक्की नक्की भाई.
कारण की आज कोणत्याही देवस्थानाला जाऊ द्या, तिथे अभिषेक मिळतोय, देवाचा साक्षात दर्शन भेटतोय.
हो, दर्शन.
जेवढे पण हे जेवढी पण आपली महाराष्ट्राची जनता आहे, कोणत्याही या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कानकोपऱ्यात दर्शनाला जाऊ द्या, म्हणजे आज घरातल्यांना पण प्राऊड फील होतो. घरातले जेव्हा सोबत असतात का आमच्या मथुर मुले, एका मथुर मुले आम्हाला देवाचे पाय गाभारा भेटतोय, तर आम्हाला साक्षात देव भेटतोय, तेव्हा खूप आनंद होतोय.
हो, बरोबर. आजही भेटले. नक्की नक्की
आणि मथुरला मरेसपर्यंत कधी विसरू शकत नाही, कारण की एक माझ्या फॅमिलीचा सदस्य आहे.
नक्की भाई. भाई, तर आता तुम्ही जो तुम्ही म्हणला मथुरमुळं हा मान सन्मान आहे, एक महादेवानं तुमच्या दारातच नंदी पाठवला, त्यांचं वाहन आहे महादेवाचा, आपण म्हणतो नंदी महाराज, तो तुमच्या दारात आला आणि त्यानं तुम्हाला महाराष्ट्र म्हणजे आयुष्यात सगळं दिलंय मथुरनं. अशी कोणती गोष्ट इच्छा राहिली का मथुरकडून की मथुरनं पूर्ण केली नाही बाई?
मथुरने सगळ्या गोष्टी पूर्ण केल्यात. मथुरकडनं अपेक्षा एकच आहे का या मायबाप जनतेला खुश ठेव नेहमी, तू तुझा पल दाखवून.
बस एवढंच पाहिजे. बघा मित्रांनो, म्हणजे मालकांच्या अपेक्षा काय बघा, पैशाला महत्व नाही, बाकी काय नाही, की मथुरनं हो
चार मैदानं गुलाल केला मथुरने, एक ढाल नाही, ट्रॉफी पण नाही घरी, बाकी गोष्टी लांब राहिल्या.
बघा, म्हणजे हे मोठं मन लागतं मित्रांनो, कारण एक ढाल किंवा ट्रॉफी
बाकीच्या लोकांना जे ब बाकीचे साथीदार आहेत, बाकीच्या बैलगाडा मालक आहेत, आज त्यांचा नियोजन आहे पाठबल वाढवण्यासाठी आपल्याकडे एक पैशांची ताकद हवीच असते, म्हणजे ताकद बोलता नाही येणार, एक भांडवल भांडवल पाहिजे.
ताकद आहे, बरोबर आहे, भांडवल पाहिजे, बरोबर.
त्यासाठी अजून टीम आपली वाढत जाईल. आज एवढे आहेत सगळे आपले मित्रपरिवार, मग सगळे सोबत येतात तर जेवण खाऊन या सगळ्या गोष्टी, वापस कोणाचा एखाद्याचा काही प्रॉब्लेम आला काय आला तर त्यालासुद्धा मदत झाली पाहिजे आपल्याकडे.
नक्कीच भाई. भाई, गटाला गाडी कशी पडली? मथुर पब्लिक नव्हता आपला नेहमीची आवडती बाजू मथुरची, आत्मलखन होता, काय सांगाल?
छान पळाली गाडी. तर सँडी भाऊंना मी विचारलं का भाऊ आज मथुरची आणि लखनची गाडी कशी पळाली? का बोलता अहो एवढी तर पब्लिक तुडून वरती आहे ना, खाऊ नाही आहे म्हणजे, पण आम्हाला हेच लागते ना, त्याला पण पब्लिक लागते ना, मला पण पब्लिक लागते.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मालकाला पाहिजे तेच म- बैलाला पाहिजे.
त्याच्यामुळे हां, मग त्याच्यामुळे सगळ्यांच्या प- याच प्रेमाने सगळ्यांना जवळून बघायला भेटतो ना मथुर कसा पळतोय, त्याच्यामुळे प- सगळे खुश होतात फॅन फॅमिली आणि सगळी जनता खुश होते.
बरोबर बरोबर बरोबर. नक्की
त्याच्यामुळे तो सगळ्यांना खुश ठेवतो म्हणून मी बोललो असंच सर्वांना सदैव तू खुश ठेवत राहा.
नक्कीच. बाई, एक महत्वाचा प्रश्न, मथुरला तुम्ही कसा तयार केला बाई एवढा पब्लिकवर ठाम?
अ, सर्वात आधी ज्यांच्याकडून मी मथुर घेतला, ज्यांनी मला मथुर दिला ते वैभव सरनोबत आणि सचिन सरनोबत, त्यांचे खूप सारे आभार व्यक्त करतो. आधी मथुर पळायचा लहानपणी छोटा होता, त्यांना भरपूर त्रास द्यायचे लोक. एक गरीब परिस्थिती असल्यामुळे सगळे लोक त्यांना खूप खूप त्यांनी पण दुःख झेलेलं आहे. तर ते घरी आले, एक माझे मित्र होते म्हणून, का दादा आम्हाला तुझ्यासारखाच एक स्ट्रॉंग व्यक्ती पाहिजे आमच्या पाठीशी, आम्हाला मथुर तुला द्यायचा आहे. मी बोलो मी तर बघितला नव्हता, फोटोसुद्धा नव्हता बघितला, कारण की मी क्षेत्रातून थोडासा लांब झालो होतो. पोरं न्यायचे, आपले नंदी न्यायचे पळवायला. मग योगायोगाने झालं, दोन लाख एकवीस वीस तीस हजार रुपयामध्ये करार झाला दोन तीन महिन्याचा.
बर.
महाराष्ट्रात पूर्ण धुमाकूळ घातला बंदीच्या काळामध्ये. बंदीच्या काळामध्ये जेवढे टॉपचे सगळे सगळ्या गा- सगळ्यांच्या गाड्या मारल्या मथुरने ना, एक अ, छाप सोडली स्वतःची आणि रणवीर राहुलभाई पाटील या नावाची.
नक्कीच.
तर लास्टला अस्मितेचा प्रश्न, मग त्यांना मथुर विकायचा होता. याच्यामध्ये अपोजिशनवाले खूप तयारी मथुर घेण्यासाठी.
बर.
माझी मिसेस, माझी घरची लक्ष्मी, माझी वाईफ, जर माझ्या मुलाच्या नावानं मथुर पळतोय तर मथुर आपल्याला काही करून घ्यायचा आहे.
हां घ्यायचा.
बंदीच्या काळामध्ये एकवीस लाख एकावन्न हजार रुपयामध्ये खरेदी केली मथुरची आणि त्याच्या आधी अडीच एक लाख रुपये आपण करार, म्हणजे दोन लाख तीस पस्तीस हजार रुपये त्यांना करार केला होता, दिला होता.
करार. हो करार, बरोबर.
अशी ही ओरिजिनल मथुरची मी त्या टायमाला, तेव्हा मला माहीत नव्हता एवढी रक्कम, म्हणजे आपण खूप रक्कम दिले असा सगळ्यांमध्ये होता, कारण की बंदीच्या काळामध्ये तेवढी किंमतच नव्हती, होतच नव्हती.
<laughs> बरोबर बरोबर. हो, होत नव्हती, होत नव्हती.
तर माझा अस्मितेचा विषय होता, माझ्या इज्जतीचा विषय होता, माझ्या रणवीरच्या नावाने बैल पळत होता. मग मी जिद्दीचा एखादा मथुर जसा बादशाह आहे तसा त्याचा मालकही काहीतरी असणार.
तर बरोबर.
मग जर त्याला मला सोडायचं नाही, मला पण त्याला सोडायचं नाही. मग त्यासाठी परिस्थिती नसताना सुद्धा मथुर घेतला. त्या लोकांनी पण मला भरपूर सांभाळला, त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो. आणि आज तुम्हाला आम्ही दोघे तुमच्या समोर दिसतोय, त्यामध्ये तुम्ही सर्वच खुश राहता, त्याच्यामध्ये अजून खुशी भेटते.
नक्कीच. <laughs> नक्कीच. बाई, आता हे तुम्ही सांगितलं मोठं रहस्य, पण बंदीतली सगळ्यात मोठी खरेदी म्हणू का आपण मथुरची?
बंदीतली आणि अशी पण अ, मुंबईमध्ये हां,
नक्कीच. मुंबईमध्ये, बरोबर. म्हणजे साडे एकवीस लाख की त्या बंदीच्या काळात त्यावेळेस काय चाललं नव्हतं ना, तीन फेऱ्या ना बिंदून, मग चो चोरून मैदान व्हायचं थोडक्यात.
कोणत्या प्रकारचा स्वार्थ नव्हता, स्वार्थ नव्हता, फक्त अस्मिता ना त्याच्यावर असणार जीव, एक फॅमिली सदस्य म्हणून.
बरोबर बरोबर.
कोणती गोष्ट कधी मथुरला कमी नाही पडून दिली.
नक्की नक्की.
त्यांनी पण कधी दुःखात कधी आजपर्यंत त्यांनी दाखवलं नाही का मला यो आजार आहे.
बरोबर.
चार वर्षे झाले त्यांनी कधी मालकाला त्रास नाही दिला.
हो, नक्कीच.
जेव्हा जेव्हा पराभव झालेला आहे त्याचा उत्तर लगेच कडकमध्ये देतो, व्याजा सगाट.
नक्की नक्की, ते ठरलेलंच आहे समीकरण, कारण बऱ्याच ठिकाणी बघितलं.
हां,
आणि बाई अं, मथुर मथुर तुमच्या दावणीला आल्यापासून, म्हणजे तुमची ज्यावेळेस बंदीच्या, ए थांबा की जरा बोल नका, बंदीमध्ये मथुरची खरेदी झाली तुमची, करार होता परंतु तुम्ही खरेदी केली, तेव्हापासून आयुष्यात काय बदल निर्माण झाले बाई, वैयक्तिक तुमच्या घरात किंवा तुमच्या आयुष्यात?
आयुष्यात जर माझी फॅमिली मथुर मुले खुश राहते, आज मथुर मुले प्रेम भेटत असेल आम्हाला, जेव्हा जेव्हा दुःखाचा डोंगर कोसलं जाते ना कुठेतरी नावाची कमीपणा झालेली असेल त्या टायमाला मथुर दुप्पट नाव करतो आणि आख्यांच्या प्रेक्षकांचे मन जिंकून त्याच्यासोबत माझा पण नाव करतो.
नक्कीच
त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा सिंहाचा वाटा आहे माझ्या आयुष्यामध्ये.
भरपूर बदल निर्माण केले मथुरनं आणि अजून करतोय अजूनही.
करेल, खूप काही करेल. जो सच्चा आणि इमानदार गाडा मालक आहे तर तो पण त्याच्या महादेवाचा नंदी आहे, तो पण सच्चाईची जीत करेल. आजपर्यंत कधी कुठल्या गरीब गाडा मालकाला विचारा का राहुल पाटीलने कधी कोणाची इकडे चाराण्याची अपेक्षा केली? आज हाच मथुर कुठल्या गाडा मालकाजवळ असता त्याची अपेक्षा काय काय असते.
बरोबर, हे महत्वाचं बोललं बाई तुम्ही आता.
पण आम्ही आम्ही अपेक्षा फक्त एकच ठेवतो ना, माझ्या मायबाप जनतेला खुश ठेवतो.
बस बस बस, हे महत्वाचं आहे मित्रांनो.
हां, बाकी काय नको आम्हाला, सगळा त्याच्या आशीर्वादाने त्यांनी सगळा दिलेला आहे मला ना.
बघा मग एक बैलगाडी मालकांची इच्छा काय असते बघा, काय काहींची इच्छा म्हणजे नाव होणं किंवा काय, परंतु राहुलबाईंची इच्छा काय तर हे जे प्रेम करतात मथुरवर, राहुलबाईंच्यावर, हे जनता जे प्रेम करते त्यांच्यासाठी त्यांच्या इच्छा पूर्ण होत, हेच हेतू आहे बाईंचा.
हे बघा, हे चिले पिले येतात आज, बघा किती लहान येते, काय येतात, प्रेम आहे ना.
भेटायले.
या लहान बाळांचा आशीर्वाद.
नक्की नक्की,
लहान बाळ कधीही आपण बोलतो, लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात.
फुलं
हा, हे देव म्हणूनच भेटतायत ना आपल्याला.
नक्की नक्कीच बाई. आणि प्रेम आपुलकी तुम्ही बाई, बाई तुम्ही
<laughs>
आला केतन आलाय, घ्या जरा पुढे त्याला,
इकडे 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 बा, इकडे
राहू बरं तुम्ही.
सुनी कोण आहेत सांग की कोण आहेत?
ये इकडे.
हा, त्यांच्या बैलाचं नाव काय? राहुलभाई पाटील कल्याण यांचा सांग.
<laughs>
पाटील यांचा हा
अरे वा. बाई काय सांगाल आता, हा तुम्ही एक रजिस्टर बघताय, रोज बघताय, बैलांचं नाव सांगितलं, मालकाचं नाव सांगतो, मालकांचं नाव सांगितलं बैलाचं, काय सांगाल?
चेन घातली, थांब, बोल नको, बोल. हा, बाहेर बोलते तुला सांग.
गळ्यातलं घालू का तुला?
शेण पाहिजे का?
नको म्हणा. एक
त्याला एक फोटो काढू थांब आपण.
हा.
एकदा जोरात म्हण, राहुलभाई पाटील यांचा हा.
<laughs>
तुला चेन घालायची आता, तुलाच घालायची बाई म्हण- बाई म्हणते.
तुला चेन घालतायत
बाई पडेल.
नाही?
उमा.
दादा, हे जे आता करताय हे प्रेम आहे आणि ह्या प्रेमापोटी सोनं नाणं ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहे, फक्त प्रेम. काय बोलताय या गोष्टीबद्दल?
टाळ्या वाजवा रे, अरे वा.
टाळ्या वाजवा.
ये फोटो काढू बाहेर सोबत आता जा. आता कोणाच्या गळ्यात घातली रे ती? हा, नीट ठेव आता.
तिकडे बघ, तिकडे
तिकडे बघ, समोर बघायचं सगळ्यांनी.
इकडं बघ, इकडं बघ. बाय, काय सांगाल हे प्रेम आता गळ्यातनं चेन काढून तुम्ही त्या कार्तिकला <laughs>
तोच विचारत आहे काय. मोठा झाल्यावर मोठा झाल्यावर मोठा झाल्यावर खूप मोठा हो, हा खूप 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 चांगली तरक्की कर, खूप चांगला अं, लोकांच्या मनात हे कर.
सुरू चेन कोणी दिली तुला? चेन कोणी दिली? कुणाची चेन आहे ते?
कशी वाजवायची
घाल, फोटो काढ असतो घाला. इकडे बघ आता, मग आपण बघ फोटो काढायचा आहे.
<laughs>
बघ इकडं, बघ माझ्याकडं.
मित्रांनो, छोटा रील स्टार आहे
पप्पी कशी घेतो रे तू?
कार्तिक फाळके आणि राहुल भाई हा एक अं,
पप्पी दे, पप्पी दे बाबू.
बाईंना पप्पी दे, दे लवकर. पण मथुर कुठे जायचे आपल्याला?
अरे वा
आज नाही नाही दिली. अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा पप्पी दे बाह्यां, बाहींना दे पप्पी लवकर. अरे वा.
हा, तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
चला, आता पुढची पुढची तयारी करतो.
ओके ओके भाई, चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही ना, बाह्यांना घाला बाहींची.